आता मोठा कर्माचा भोग भोगायची बारी आली. समजा संसार घेऊन ते पण कुत्री, कोंबड्या, घोडी, देवा हे राजा नीट चालून या, असंच माझं म्हणणं आहे. हा जोडून सांगतो मित्रांनो.
मग नाना कधी जाणार वाडा आपला?
वाडा आता आज चाललाच म्हणायचं काय आहे? सहा सात वाजल्यापर्यंत किंवा आठ वाजल्यापर्यंत भरू इथून. पण पूर्वी अशी गाडीने भरीत नव्हती, घोडी मग घोड्यावर लादायचं आणि दररोज समजा की दहा किलोमीटर किंवा पंधरा किलोमीटर अशी अंदाजावर चालत चालत जायची. वाडा, घोडी, कुत्री, कोंबड्या, बारकी बारकी पोरं, गोंत असायचं ते आता गोंत आता तर नाहीच. टकूचं असायचं, त्याला गोंड लावायचं, ते पोर असं घोड्यावर बसलं की असा डोकं हलवायचं त्याच्या, म्हणजे ते गोंड उड्या मारायचं. पण आता ते पोरं म्हणजे हायत, पण ते टकूची गोंडी काय राहिली नाही तर. पण आता हे बदलल्यामुळं काय झालं, बदलावं लागलं. आता गाडीत बकरी भरायची ना, आता परतीच्या वाटेला जायचं. आता आठ महिने आम्ही तिकडे काढणार, त्या भूमीला काढणार. परत मी मिरिग आला वैशाख महिना की निघालो आम्ही आमच्या गावाला. अशी म्हणजे तिसरी पिढी झाली. आजोबा गेला, वडील गेला, आता आम्ही थकलो. पण आता माझं म्हणणं एक आहे, आमच्या धनगर बांधवांनी बदान्याला महत्व आहे, कारण दिवसेंदिवस काय काळ राहिला नाही तसा. तेव्हा एक शिक्षणासाठी माझं म्हणणं, आताच्या मुलांना शिक्षण द्यावा, कारण त्यांच्या नशिबाने नोकऱ्या लागू ना लागू, पण शिक्षण देणं हे गरजेचं काम आहे. एवढी हात जोडून माझी विनंती आहे.
तर मित्रांनो पहा, आता आवरायची सुरुवात झाली. सगळं चार पाच महिने एका जागेवर होता आपला पाल सगळं. आता गाड्या वगैरे घालून हे पिशव्या वगैरे भरल्या सामानाच्या. थोडा वेळा टेम्पो येतोय, चाललं विंचवाचं बिराड आपल्या पाठीवर. आता चाललो कर्जत रायगड.
सोड म्हणलो.
आता नऊ दहा वाजतील आपल्याला बकरी भरायला, कारण लेट भरली ना की गाडी एकसारखी जाते, ट्रॅफिक लागत नाही.
पुढचं नाही हे सोड म्हणलो.
आणि बकऱ्यांना कसं गाडी जर उभी राहिली तर ट्रॅफिक जास्त असेल तर गरमी वगैरे जास्त होते, सहन होत नाही त्यांना. त्याच्यामुळे रात्री गाडी लेट चालू झाली की एकसारखी चार पाच तासामध्ये जाते गाडी. त्याच्यामुळे नऊ दहा वाजता किंवा अकरा वाजेपर्यंत गाडी आपली निघेल. सगळं आवरायची सुरुवात झाली.
जाताना वाईट वाटते, पण आता काय जागा सोडावं लागते.
काय झालं आता, ही गाडी आली काय त्याच्यामुळं लवकरच भरायची सुरुवात केली आहे. आता दोन्ही आता खांड भरायच्यामुळं एका एकाची म्हणलं भरून घ्यावं होतं. खरंच आता बराच लांबचा प्रवेश आहे, पुन्हा पाऊस मागाशी पडला. तर आता हे चाललं म्हणजे बकऱ्याच्या आरडावर गोंगाट. हे आता जाणं गरजेचंच आहे, कारण हे तर राहण्यात पण काय आता माझ्या नाही. आज लवकरच बकरी लावा जरा कोंडावल्या दोनलाच.
एका गाडीत बसतात का?
हा एका गाडीत बसतात ना, घोड्याला वेगळे, घोड्याला पिकअप आहे. एक गाडी म्हणजे आता बरीच लांब आहे, कारण डबल जे असल्यामुळं चालू आहे सुरुवात.
दुसरी गाडी नाही आली का?
दुसरी गाडी आली ना, येईल ती आता थोड्या टायमात येईल, ती पण दाखव तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, ही आपल्या पाहुण्याचीच गाडी आहे, पुंडलिक केसकर. मग पाहुणं कुठं कुठं गाड्या फिरत तुमच्या?
ऑल इंडिया कुठं पण.
असं ना, पण बकरी भरण्यासाठीच गाडी आहे
स्पेशल बकऱ्यासाठी बनवा.
स्पेशल बकऱ्यासाठी.
हा,
जर कोणाला बकरी न्यायची असेल तर यांना संपर्क साधायचं. आणि गाडी ही बकऱ्यावरच बनवलेली आहे आणि त्यांना बकऱ्यांची पण इतकी काळजी आहे ना की लय काळजी. बघा त्यांनी लवकरच गाडी लावली या. बोजा बिजा भरलाय समजा. आता गोडी किती बसते त्यात?
दोन तीन बस.
गोडी पण दोन तीन बसते त्या, चार पण म्हणलं तरी बसवते त्या.
साडे तेवीस चोवीस फूट आहे.
ही बरीच लांब गाडी आहे.
हा
तर असंच आपल्या पाहुण्या रावळ्याला सांभाळून घेत जा, मागं पुढं झालं तरी.
राम.
हा, ह्या गाड्या किती आहेत तुमच्याकडे?
ते आता वर्ष झालं एक घेतली, आता थोड्या दिवसात परत दुसरी नवीन येते हिच्यापासून मोठे.
असे का? हिच्यापेक्षा मोठी येणार आहे.
हा, हिच्यापासून.
म्हणजे ती सेवा करण्यासाठीच आहे म्हणा.
हा, सेवा सेवा.
काय तुम्हाला इच्छा का वाटली ते म्हणजे हवस वाटली?
नाही, आता हे दान हाल बकऱ्यावाल्यांचं लय होतात.
हा नाही नाही, बरोबर आहे,
हा, ते चालत डांबरीने. हा हा
चांगलं सुविधा आहे पण, कारण ह्या पण बकऱ्यांचा तुम्हाला एक दवा भेटणार किंवा आशीर्वाद भेटणार.
हा, बरोबर. हा, पैशासाठी नाही, आपलं सेवा करायसाठी.
नाही नाही नाही
तर बघा आता वरती सगळं जेवढं पण आपलं बिराड होतं वरती भरलंय आपण. बाकी अजून गाडीत सगळं आता बकरी भरायला सुरुवात करायची. तिकडे एक गाडी त्यांची भरली, त्यांची बकरी सगळी भरून झालीत. चला आता घोडा भरून घ्यायचा आहे.
ना बरे वर हा ना
घ्या, काय नाही, चुप करून घ्या फक्त.
हाण नको तुला दिल ताण तो.
लय शेणा हे
सोड चल, बस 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 बस, थांब थांब, काहीच करू नको.
इकडून होतो का? इकडून पळा, इकडून इकडून अ इकडून
थांब थांब
त्या घोडा चढवायचं काम चाललंय आपलं.
इकडून ह्या बाजूला.
थांब थांब थांबा, नका आणू, नका आणू, थांबा.
हा
ताण द्या होत्या त्याला, ताण द्या होत्या.
द्या सावकाश. हा बरोबर.
जाऊ दे, जाऊ दे, बस, बस, बस.
लय हुशार घोडा आहे.
सुरू करून घेतलं ना जनावर काय करत नाही. तुम्ही हिडीत फिडीत केलं की मग बिनास
त्याला संस्कारी बनवला मला काय.
पण त्याला असा बनवला की बका सुरू त्याचं नावच आहे.
हे काढ आता बाहेर. काय नाही काय त्याला आडवं करा फक्त. हा.
दादा मग कसं काय तुमच्या काळात असं होतं का?
बरे बरे. नाही नाही, असं नव्हतं आम्हाला, कशाचं आम्हाला.
आता निघाला काळ म्हणायचं, पण काळाच्या निमित्ताने बरं आहे.
ह्यो काळ नवीन निघाला आता. बरे.
हा बरं आहे.
चालायचं वाचलं.
हा चालायचं वाचलं, गाय गरीबाला पण त्रास नको.
असलं. नाही नाही नाही, लय भारी.
आता ही पुरं सुरं पण शिकल्यामुळं काय होतंय, बऱ्याच अडचण होत्या.
हा, मग काय, आणि शिकल्यामुळेच झालं सगळं व्यवस्थित.
हा शिकल्यामुळे झालं बरोबर आहे.
हा, बरोबर. नाही, बरे बरे.
शिक्षण पाहिलं, अनुभव पाहिला आणि गाड्या गोड्या केल्या हे पण लय चांगलं झालं.
लय फायद्याचे.
हा हा गाडी
गाडी थोडी मागं
ए टाका बाळा, चला.
तिकडे जा मांग अशी नीट रे. तोंडावर. त्यांना सेपरेट नव्हतं का? आई का अंगा आता कशी बी पुढं कोपऱ्यात कोपऱ्या बरं टाकाय पाहिजे.
बारकी बारकी द्या तुमच्या हाताने काढून.
हा बारकी.
मग मोठ्या द्या एकदा खाली राहते ना, मोठ्या खाली राहून द्या, बारकी जाऊ द्या वर.
हा
बावड्या कोकराला का पायाकडे गेलतो.
हा मग
काय नाही. नमस्कार मित्रांनो, आता निघाली गाडी, भरली बघा, भरली भरली.
भरली का?
आता रात्र झाली, झाली असेल गाडी दहा वाजले.
किती वाजेपर्यंत जाणार आता?
आता ही गाडी पण टाकली हो का, मोटरसायकल पण आत टाकली.
हा
तर आता ही जाईल म्हणा चार वाजेपर्यंत. लांब जायची ना तर रायगड, ती दौंड बरोबर रायगड आहे.
जाऊ द्या आरामात.
हा हा चालतंय.
काय काय म्हणतो नाना?
काय नाही, गाडी चालली रायगड करतात.
कुठं रायगडला चालला काय?
हा रायगड
आम्हाला तुम्ही भेटल्याबद्दल धन्यवाद. आता कधी येणार?
आता वैशाखच्या महिन्यात महिन्यात चैत्र वैशाख.
हे पहा मित्रांनो, आता गाडी आपल्या जवळपास खोपोलीला आली आहे. घाट उतरले आता. सगळं मोकळं असल्यामुळे एवढी थंडी वाजते बेकार, लय गार लागते, लय बेकार गार लागते. झाड आहे ना सगळीकडे.
नंबरला पुणे, तीन नंबरला नाशिक.
घाट जस्ट उतरतोय आता आपण. अजून आपल्याला जायला पाऊण तास लागेल जायला. आठ वाजता निघालो होतो, आता एक वाजले.
यायचं राजा हर.
हरी हरी. नमस्कार मित्रांनो, आली आमची बकरी पण अं, घाटापासून वर म्हणजे चांगली हवा लागायची आणि रायगडमध्ये लय गरमाई गरमाई म्हणजे आज वेगळंच वाटायला लागलं. आणि पुण्या भागात म्हणजे असं आहे, पंख्यासारखी हवा म्हणजे सारखी चालू असते, हवाच थंड आली. इकडं झाडी गवत भरपूर आहे. रात्री पण इकडे भरपूर पाऊस पडून गेला आमच्या आधी. इकडे बकरी पण बसल्या ते दमली गाडीमुळं पण.
किती वाजता उतरवले?
अं, नऊ वाजता भरली होती तिथून. आता ही बकरी आज इकडे चरणार पण कमी, गरमीमुळं आज कमी चरणार, कारण दोन दिवस त्यांना वेगळंच वाटणार आहे. ठीक आहे, कोकऱ्या बारक्या पे- कोकऱ्यांना वाघर देतोय, कारण त्यांना पण वरून सावली द्यावं लागते, मग त्यात कोंडावं लागेल त्यांना. नाही ह्या गावात जर गेली चुकून जाणार एखादं, तर चुकल्या एखादं कुत्रं खाणार किंवा इकडं डुकरं बनलं इथं. कारण शेती वाशाड झाली, शेती इकडे कुणी लावीना आणि लावली तर पाऊस ठेवीना, म्हणजे शेतकऱ्याचं पण थोडक्यात म्हणजे बेकारीच व्हायला लागली. अशा सर्व गोष्टी अवघड असल्यामुळं बघा आता ही चार का गज ठोकून ही सावली बनवली, कारण इथं काहीच नाही ना आता, म्हणून हे साधन केली. आता सावली गाडी बसलं तर जरा बरं वाटतं या.
मग काय.
हां,
काय म्हणता मग नाना?
काय नाही, बरं आहे भाऊ.
बरं आहे ना?
बरं गरमायले.
का आला तुम्ही इकडे?
आलो होता कसं आहे आजपासून.
आता उद्यापासून शाळेचा आश्रम शाळा काढली तुम्हाला.
आश्रमशाळा पहिली नव्हती पण आता झाली आश्रमशाळा.
नाही, आता तुम्ही जा उद्यापासून. दाखला घालतो तुमचा शाळेत.
जमल का? जमल, जाऊ. आमच्या वयाचाच मास्तर पाहिजे आम्हाला शिकवाय पण पण शिकाय पण बराच टाइम लागेल आम्हाला.
नाही, मोठ्या माणसाला पण शिकवतात.
शिकवतात का? मग थोडं दिवस घेतलं तर बरं होईल.
रात्रीची शाळा पण असतात ना, दिवसा बकरी वळायची, रात्री शाळेत जायचं.
आणि मग तरी जमत. काय करायचं त्याच्या.
महात्मा फुले आता शाळा चालवली होती.
मित्रांनो काय पाऊस भरपूर पडायला लागला. या काय पाल दिलं, पालात बसलो या का भिजलो या, फेटा डोक्यातला काढला, टोपी घातली या. बकऱ्या मागं लय अवस्था वाईट आहे हो. पण करणं गरजेचं आहे, म्हणजे नाही केल्याशिवाय पोटाला खाय भेटत नाही. आजा पंजापासून एक सवय लावली आपली. म्हातारी म्हाताऱ्याने शाळा नाही शिक्षण शिकवीत होती, पण ती मला नाही शिकता आलं. लहान असल्यामुळं त्यांच्या मागच पळत बसलो. आणि आता ह्यो भोग आला.
ह्या दिवसात पाऊस असायचा पण.
ह्या दिवसात पाऊसच नव्हता, फार उलट फिरायला लागले या. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल असं झाले. आणि म्हणतोय बाळू मामा म्हणतोय म्हणजे होणार ते काही काळाने, कारण झाली तशी परिस्थिती. अहो ह्या टायमाला कुठं पाऊस असतो का? पाऊस लागलाय का बा? अख्खा वैशाख निघायच्या आधी पाऊस लागला या. लोकांची भातं गेली, शेती गेली, लोक तरी का काय खाणार नेमकं? खाणार कशी, जगणार कशी? लय अवघड प्रश्न झालाय. काय देवा घरी असेल ते न्याय होईल आता. फक्त परमेश्वराला बांधा, परमेश्वराला माना, सकाळी उठल्यावर पूजा करा, बाळूमामाला मारुती गणपतीला हात जोडा.